नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील स तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुरुम येथे अवकालेले दोनशे एकसष्ट क्विंटल जास्ती दर सात हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे एक्केचाळीस रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे अवकालेले एकशे सव्वीस क्विंटल जास्ती दर सात हजार तीनशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला मार्केट येथे जास्तीचा दर आहे सात हजार पंच्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीत कमी सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती अमरावती येथे जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा येथे अवकालेले अठरा क्विंटल जास्ती दर सहा हजार तीनशे एक्कावन्न रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती वाशिम येथे जास्तीचा दर आहे सहा हजार आठशे शहात्तर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग येथे जास्तीचा दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे दुधनी येथे जास्तीचा दर आहे सात हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तेरा रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जालना येथे अवकालेले एकशे चौऱ्याहत्तर क्विंटल जास्तीत दर सात हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर.